आदेश या महाशब्दाचा अर्थ काय होतो? तर आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. आदेश या शब्दाचा, महाशब्दाचा अर्थ काय होतो थोडक्यामध्ये जाणून घेऊया. खूप सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आदेश या शब्दाचा अर्थ काय होतो? आदेश या महाशब्दाचा अर्थ, नाथ संप्रदायामध्ये आदेश या शब्दाला नवनाथांनी फार महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. नाथपंथी साधू कुठल्याही मंदिरामध्ये जाताना दर्शन घेण्याअगोदर आदेश पुकारतो. समोरासमोर भेट होणाऱ्या साधूलाही अलख निरंजन आदेश करतो. आदेश या शब्दातील प्रमुख अर्थ हा आहे की आत्मा, जीवात्मा व परमात्मा या तिघांची एकता म्हणजेच आदेश. परत एकदा सांगतो, आदेश म्हणजे काय लक्षात घ्या. आत्मा, जीवात्मा व परमात्मा या तिघांची एकता म्हणजेच आदेश. आदेश या आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव आणि जीवात्मा व श म्हणजे शिवरूप परमात्मा, या तिन्ही शक्ती ज्यात आहे ते म्हणजे आदेश. नाथपंथामध्ये या शब्दाने एकमेकाला परब्रह्माच्या रूपाची ओळख करून दिलेली जाते. योगीजन सातत्याने ह्या दृष्टीकडे पाहत असतात, त्याची जाणीव या शब्दानेच नाथयोगी एकमेकाला करून देतात. नाथपंथी गुरु आपल्या शिष्याला ज्यावेळी आदेश देतो त्यावेळी त्याला तो योगदृष्ट्या हेच सांगतो की सृष्टीकडे एकात्म भावाने पहा, मी सदैव ह्याच भावात आहे, माझं वास्तव्य म्हणजेच एक आदेश आहे. हा विचार फार प्रगल्भ बुद्धिमत्तेला आहे, ज्ञान योगाचा आहे. आदेश हा शब्द असा आहे की तो विशिष्ट आवाजामध्ये उच्चारताच अंगावर रोमांच उभा राहतो. दोन व्यक्ती क्षणात एकरूप होऊन जातात. म्हणून आजही ह्या पवित्र शब्दाला नाथपंथामध्ये बहुमान आहे. दोन नाथपंथी योगी समोरासमोर आल्यावर तो ज्यावेळी एकमेकांना आदेश देतात त्याचवेळी त्याच्या चेहऱ्यावर चैतन्य ओसंडत असतं. एक शुद्ध चैतन्य व अल्पज्ञत्व विशिष्ट चैतन्यात विलीन होऊन जातं. हा भाव दुसऱ्या कोणत्याच शब्दाला प्रकट होत नाही, म्हणून हा शब्दाला असामान्य अर्थ दिला आहे. नाथपंथामध्ये असं मानलं जातं की आदेश हा पवित्र शब्द ऐकल्याने पाप नष्ट होतं. परत एकदा सांगतो, नाथपंथामध्ये असं म्हटलं जातं की आदेश या पवित्र शब्द ऐकल्याने पाप नष्ट होतं. ठीक आहे, तुम्हाला समजलं की नाथपंथामध्ये तुम्ही जर आदेश हा शब्द जर उच्चारला, जीवनामध्ये तुम्ही किती पण पाप केलेलं असलं तर ते त्या ठिकाणी नाहीसं होतं, असं नाथपंथामध्ये यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे नाथाची जो कोणी भक्त करतो त्याने जर आदेश शब्द उच्चारले सारा वारंवार तर त्याचं काय होतं, जेवढं काय पाप त्याने केलेलं आहे त्या ठिकाणी नष्ट होण्यास मदत होते. ठीक आहे, नाथपंथांचे जे तत्त्वज्ञान आहे ते या तीन शब्दावरच आधारलेले आहे. योगिक क्रिया ह्या तीन शब्दावर आधारलेल्या आहेत. त्यामुळे नाथपंथी कोणत्याही देवाची प्रार्थना करताना म्हणतो ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश. आदेश या शब्दाला प्रथम नाथपंथी वंदन करतो, कारण तोच महान ध्वनी महायोगात नेणारा आहे. एकात्मता हाच त्या शब्दाचा प्राण आहे. एकात्मता हाच त्या शब्दाचा, आदेश या शब्दाचा काय प्राण आहे. म्हणून सर्वत्र या शब्दानं नाथपंथी यांची सुरुवात होते. या आदेशात संपूर्ण ब्रह्मांड भरलेले आहे. या आदेशामध्ये काय आहे तर संपूर्ण ब्रह्मांड या ठिकाणी काय आहे भरलेले आहे. अलख निरंजन आदेश. आज मी तुम्हाला आदेश या महाशब्दाचा थोडक्यामध्ये अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण 1-2 मिनिटं या ठिकाणी बघा, लास्टला मी खूप थोडक्यामध्ये तुम्हाला भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो की आदेश म्हणजे काय. हा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, परंतु लास्टला मी थोडक्यामध्ये सांगतो आदेश म्हणजे काय. आदेश असा अर्थ होतो त्याचा की आत्मा, जीवात्मा किंवा परमात्मा या तिघांची एकता म्हणजे आदेश. आदेश म्हणजे काय? आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा या तिघांची एकता एकत्रितपणे जो शब्द तयार होतो त्याला आपण आदेश असं म्हणतो. आ म्हणजे तसं आत्मा म्हणतो, देव म्हणजे त्याचं देव म्हणतो, जीवात्मा म्हणतो किंवा श म्हणजेच शिवरूप परमात्मा आहे. आ म्हणजे आत्मा, देव म्हणजे देव आणि जो काय आहे श तो म्हणजे शिवरूप परमात्मा. यांची एकता आहे, तिघांची एकता आहे. आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा या तिघांचं एकत्रपणे येणे यालाच आपण काय म्हणतो, आदेश असं म्हटलं जातो. या महान शब्दाचा अर्थ नाथ संप्रदायामध्ये असाच होतो. आदेश म्हणजे काय की आपण दोन नाथपंथी ज्यावेळेस एकत्र येतात ना, नाथाची सेवा करणारे जे दोन्ही पण नाथपंथी या ठिकाणी एकत्र येतात, त्यामुळे आलिंगन देण्यासाठी किंवा नमस्कार करण्यासाठी किंवा रिस्पेक्ट करण्यासाठी तुम्ही आदेश या शब्दाचं उच्चारण या ठिकाणी करू शकता किंवा केलं जातं. तर यालाच म्हणतात आदेश हा महाशब्दाचा अर्थ. खूप सोपा आहे, खूप सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, जेणेकरून नाथ प्रसार जो आहे तो होण्यासाठी मदत होईल, म्हणजे अजून जास्त प्रमाणामध्ये नाथाचा प्रसार होईल. माझ्या चॅनलवर तुम्हाला सर्व नाथांचेच व्हिडिओ बघायला मिळतील. तरी पण अजून तुम्हाला कोणत्या व्हिडिओ पाहिजे असेल कोणत्या टॉपिकवरती तर तुम्ही मला सांगू शकता, तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. तर जाताना तुम्हाला एवढंच सांगेल, अलख निरंजन आदेश.